मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा हा यूट्यूब चॅनल आणि आपण बघत आहोत स्वयंशिस्त आणि तुमचं लाईफ यशस्वी कसं करावं हे जे एक एक्स्ट्रॉर्डनरी पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकातलं चॅप्टर बाय चॅप्टर अभ्यास करत आहोत आणि इतरही काही व्हिडिओज मी तुमच्यासाठी सतत टाकत असतो. मित्रांनो, स्वयंशिस्त आणि चिकाटी म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट किती कन्सिस्टंटली रिझल्ट्स मिळतील किंवा नाही मिळतील याचा विचार न करता किती करत राहणं का आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी शिस्त असेल तर तुम्ही यशस्वी कसे होणार हे या चॅप्टरमधून कळतं. मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगतो, या जगामध्ये टॅलेंटेड पण फेल्ड लोकं भरपूर आहेत, पण या जगामध्ये कन्सिस्टंट असलेले लोकं फेल्युअर फार कमी आढळतील. त्यामुळे तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल ना तर तुम्ही कन्सिस्टन्सी शिका. कन्सिस्टन्सी ही चिकाटीचा पार्ट आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला कन्सिस्टन्सी नाही मिळणार. त्यामुळे आपल्या मुलांना पण घरामध्ये जर आईवडिलांनी जर लक्ष द्यायचं असेल तर ते किती कन्सिस्टंटली एखादी गोष्ट करतात यावर लक्ष द्या. त्यांच्या टॅलेंट विलेंटच्या जास्त मागे लागू नका. इथे बेंजामिन डिझरेलीचं एक वाक्य सुरुवातीलाच उद्धृत केलेलं आहे आणि ते वाक्य असं आहे की घाईघाईत मोठी व्यक्ती होण्याचा प्रयत्न करण्यापासून सावध राहा. दहा हजारात एखादाच प्रयत्न असा एखादा यशस्वी होऊ शकतो जे घाईघाईत यशस्वी होतात आणि ही संख्या खूप भीतीदायक आहे. फेल्युअरचं प्रमाण you can imagine, दहा हजारापैकी एक म्हणजे उरलेले सगळे फेल्युअर असतात जे लोक घाईघाईत मोठं व्हायचा प्रयत्न करतात. सो घाईघाईचं जे हे आहे प्रमाण जे आहे ते अत्यंत नगण्य आहे, पण तुम्ही जर एक कन्सिस्टंट काम कराल तर तुम्ही डेफिनेटली मोठं होणार हे फिक्स आहे. चिकाटी म्हणजे कृतीत असलेली स्वयंशिस्त. सगळी पिछाट आणि तात्पुरत्या अपयशातून तग राहण्याची तुमची क्षमता आयुष्यात यश मिळवण्याकरता आवश्यक आहे. एक विचार करा ना की तात्पुरतं अपयश, टेम्पररी फेल्युअर येऊ शकतं, तुम्हाला आत्ता या क्षणी रिझल्ट नाही मिळाला तर वाईट वाटू शकतं, पण कन्सिस्टंट जर तुम्ही काम करत असाल तर तुम्ही डेफिनेटली यशस्वी होणार हे फिक्स आहे आणि ज्याला माहिती आहे तो तेच करत असतो. नेपोलियन हिलनी काय म्हणलंय तर कार्बनचं जे नातं लोखंडाशी तसं चिकाटीचं माणसाच्या चारित्र्याशी. It should be a part of your character की तुम्ही काही जरी झालं तरी तुमचं धैर्य न सोडता तुम्ही काम करत राहणार आहात. यश मिळण्याचं प्राथमिक प्राथमिक कारण जर असेल कुठलं तर ते चिकाटी, आणि तसंच अपयशाचं प्रा प्राथमिक कारण काय असेल तर चिकाटीचा अभाव, फार लवकर माघार माघार घेणं. बऱ्याच लोकांना ना थोडं अपयश आलं की ते माघार घेतात, ते स्वतःलाच असं सांगायला लागतात मी हे करतोय ते काही योग्य नाही आहे, लोक काय म्हणतील, मला अपयशी व्हायचं नाही आहे. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला अपयश समजतात. मित्रांनो, मागे एक मी व्हिडिओ केला होता, तो तुम्ही आता या जरूर बघा. ज निसर्गाचा एक नियम आहे, तुमचे सेवन्टी फाय पर्सेंट जे प्रयत्न असतात ते फेल्युअर असतात. ओन्ली ट्वेंटी फाय पर्सेंट यशस्वी होतात. म्हणजे सिंहसुद्धा ज्यावेळेस शिकारीला निघतो त्यावेळेस त्याच्या शंभरातले फक्त पंचवीस अटेम्प्ट हे यशस्वी असतात, पंच्याहत्तर फेल होतात. म्हणजे सिंह काही स्वतःला फेल्युअर समजत नाही. किंवा पृथ्वीवर पडत असलेला पाऊससुद्धा सत्तर टक्के पाणी असल्यामुळे सत्तर टक्के पाण्यातच पडतो, म्हणजे पाऊस फेल होत नाही. त्यामुळे एक लक्षात घ्या, फक्त माणसाचे कॉन्व्हर्सेशन असतात, मी फेल झालो, माझा अपयश आलं, थोडे प्रयत्न केले म्हणजे मला यश नाही आलं. These are all conversations of a human being. स्वयं स्वयंशिस्तीची प्रत्येक कृती दुसऱ्या प्रत्येक स्वयंशिस्तीच्या कृतीला बळकटी आणत असते. It's a chain of circumstances. एक शिस्त असेल तर दुसरी शिस्त, दुसऱ्यापासून तिसरी, अशा शिस्तीला तुम्हाला रूपांतरित होते. तुम्ही अधिक शक्तिमान आणि अधिक आत्मविश्वासपूर्ण बनता. शेवटी तुम्हाला कोणीही थोपवू शकणार नाही असे तुम्ही ज्याला कोणी थाप थोपवू शकणार नाही अशी व्यक्ती बनता, जर तुम्ही चिकाटी आणली आणि स्वयंशिस्त या दोन्ही गोष्टी एकत्र आणल्या तर. चिकाटी हेच बक्षीस आहे इटसेल्फ. चिकाटी itself is an reward is reward. प्रत्येक वेळी जेव्हा मग एखादं छोटं किंवा मोठं काम असो, तुम्ही एखाद्या कामावर टिकून राहण्यासाठी स्वतःला बाध्य करता. मित्रांनो, परत परत आपण जो ससा कासवाची गोष्ट आहे ना, ती चिकाटीच दाखवतो ना. कासव हे चिकाटीचं स्वरूप आहे, ससा हे कशाचं स्वरूप आहे? तात्पुरत्या आमिषाला बळी पडणार आहे. तर तुम्हाला ससा व्हायचं आहे की चिकाटी असणार कासव व्हायचं आहे हे ठरवावं लागेल. पिछाट झाली तर तुम्ही प्रतिसाद देण्याची क्षमता तुम्ही डेव्हलप केली पाहिजे, जबाबदारी उचलण्याची क्षमता ठेवली पाहिजे. हे तुमच्या यशस्वी होण्याच्या तयारीचं माप आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीला जर पिछाट जरी झाली तरी त्याला रिस्पॉन्ड करत बसू नका, प्रतिसाद द्या त्याला. त्याला तुम्हाला काय करता येईल याच्यावर विचार करा. What can you do, what can you learn from that, याचा विचार करा. Temporary defeat is not permanent defeat हे लक्षात घ्या मित्रांनो. कारण ज्यावेळेस आपण एखाद्या वेळेस प्र पिछाट होते त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की यार माझ्यासोबत असं व्हायला नव्हतं पाहिजे, मी हे करणं डिझर्व नाही करत. पण ती सुद्धा तुमच्या पार्ट ऑफ लाईफ आहे हे विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं काय, you should be always positive. तुम्ही नेहमी सदैव सकारात्मक असला पाहिजे. तुमचा हा आशावादच तुमचा खऱ्या अर्थाने फ्युअल आहे. प्रतिक्रिया विरुद्ध पुढाकार. प्रतिक्रिया म्हणजे तुम्ही एखाद्या गोष्टीला त्याला जर तुम्ही रिॲक्ट करणार असाल त्याच्याऐवजी तुम्हाला त्यावर उपाय शोधावा लागेल. लेखक इथे आपल्याला एक छान वाक्य सुचवतो, गोष्ट सुचवतो, ती म्हणजे एखाद्या गोष्टीला रिॲक्ट करण्यापेक्षा रिस्पॉन्ड करायला शिका. उपाय शोधण्यावर आणि आता काय करता येईल याच्यावर लक्ष केंद्रित करा. एखादी गोष्ट निगेटिव्ह जरी झाली ना तरी खचून जाऊ नका, विचार विचार यावर करू नका की आता मी तोंड कसं देईल. त्यापेक्षा विचार करा यावर माझा काय उपाय शोधता येईल, यावर मला नेमकी काय कृती करता येईल, पुढे कसं जाता येईल. परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी तुम्ही कुठली कृती करू शकता यावर विचार करा. आशावादी राहायचं असेल तर प्रत्येक प्रसंगात चांगलं काय आहे ते शोधा.
तुम्हाला काय वाटतं की बा यातून काय करता येईल, यातून अजून काय चांगलं होईल? मित्रांनो, एक माझ्या लाईफमध्ये एक असा इन्सिडेन्स घडला की माझं एक आईस्क्रीम पार्लर एक दिवस आग लागून पूर्णपणे जळून खाक झालं होतं, पण त्याच दिवशी मी ते चालू करू शकलो. मला त्या आईस्क्रीम पार्लरच्या लॉसमधून, वीस बावीस लाखाच्या लॉसमधून मला पॉझिटिव्ह हे मिळालं की मी एखादी गोष्ट घडली तरी लाईफमध्ये खचून न जाता त्याच दिवशी मी त्याच्यावर उपाय करू शकतो आणि माझा व्यवसाय परत चालू करू शकतो. तर मला त्या कृतीने हे शिकवलं की I can be always positive in my life. See, एक लक्षात घ्या, प्रत्येक प्रश्न, प्रत्येक गोष्ट तुमच्या लाईफमध्ये जी घडते ती कन्सिडर करा की देवाने तुम्हाला विचारलेला प्रश्न आहे. तुमचे पैसे एखाद्याने बुडवले तर कन्सिडर करा God has asked you this question की तुझ्या असं जर झालं तर तू काय करशील. उशिरा मिळाले तरीसुद्धा हा स्वतःला विचारा की हा प्रश्न विचारलेला आहे देवाने. पॉझिटिव्ह निगेटिव्ह परिस्थिती is a question asked by a God. त्यातून मिळणारं गिफ्ट काय त्याचा विचार करा. कन्सिडर करा everything is a question and that question has reward for you. त्या प्रश्नाचं उत्तर हाच तुमचा रिवॉर्ड आहे. तुम्ही कधीही प्रयत्न सोडणार नाही हा पहिले तुम्हाला निश्चय करता आला पाहिजे की I will never ever give up. काही जरी झालं तरी मी सोडून नाही देणार, प्रत्येक गोष्ट करत राहील. आई जशी लहान मुलाला घरात ज्यावेळेस एखादं ला तान्हं मूल झोपेतून रडत उठतं त्यावेळेस आई त्याला पहिले बडीशेपचं पाणी पाजेल, पोट शेकेल, त्याला ते काहीच बोलू शकत नसतं, त्याला इकडे तिकडे घेऊन एरझाऱ्या मारेल. प्रसंगी जी दरवाजा उघडून बाहेर जायला घाबरते तीच स्त्री त्याला बाहेर घेऊन अंगणामध्ये फेऱ्या पण मारेल आणि काही जर झालं तर किती उशीर झाला तरी ती डॉक्टरला फोन लावेल, पण ती थांबणार नाही. She will not से की नाही नाही हे मूल रडणं ऐकतच नाही, सकाळी बघू, याला झोपू द्या, किंवा नाही झोपत आहे तर रडू द्यायला. जसं आई मुलावर गिवअप नाही करत तसं तुम्ही निश्चय केला पाहिजे, काही जरी झालं तरी मी माझ्या आयुष्यात गिवअप नाही करणार, सोडून नाही देणार. हा निश्चय तुमचा असला पाहिजे. जर तुमच्याकडे निश्चय असेल तर तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. तुम्हाला किती वेळा हार तुम्ही किती वेळा हरलेले आहात, तुम्ही किती वेळा फेल्युअर झालात, do who cares about that. तुम्ही किती वेळा उठून राहिला आहात हे महत्त्वाचं आहे. तुम्ही त्यापेक्षा किती वेळा स्वतःला उभं केलंय हे महत्त्वाचं. सो चिकाटी म्हणजे दुसरं तिसरं काही नाही तर कृतीत उतरलेली स्वयंशिस्त हे लक्षात घ्या. तुम्हीच स्वतःला सांगितलं पाहिजे, कम what मे, मी माझ्या कन्सिस्टंट ॲक्शन्स घेत राहणारच, दररोज करणार, दररोज करणार, दररोज करणार. मी नेहमी माझ्या पार्टिसिपंटला सांगतो, सगळ्यात बेस्ट बिझनेस कुठला आहे माहिती का? जिमचा. जिमचा बिझनेस चांगला काय? कारण एटी टू नाईन्टी पर्सेंट लोक पैसे भरतात आणि ते फिरकत पण नाहीत जिममध्ये. दोन दिवस जातात, डंबेल्स उचलतात, तिसऱ्या दिवशीपासून म्हणतात जाऊ दे, कोण जायचं. जिमचा बिझनेस हा कदाचित न भर पैसे भरून न आलेल्या लोकांमुळे जास्त चालतो. सगळेच जण जर आले तर कदाचित त्यांच्या जिममध्ये जागा नाही होणार, म्हणून ते बिंदास ॲडमिशन्स घेत राहतात.
अर्थात मी सगळ्यांना हा दोष देऊ इच्छित नाही, पण मला एकच सांगायचं आहे मित्रांनो, consistency is the key. चिकाटी हीच की आहे. आपल्याला दररोज स्वतःला हा प्रश्न विचारायचा आहे की आज मी किती गोष्टी कन्सिस्टंटली केल्या, दररोज मी केल्या का? कदाचित हा तुमच्यामध्ये आणि तुमच्यापेक्षा जास्त यश असलेल्या माणसामध्ये असलेला एकमेव डिफरन्स आहे किंवा असेल की त्याच्याकडे जी चिकाटी आहे ती तुमच्याकडे कदाचित नाही आहे. त्यामुळे तुम्ही कदाचित एक विचार करा की तुम्हाला ज्या ज्या गोष्टीमध्ये यश पाहिजे त्या लेवलला मिळत नाही, तिथे तिथे तुम्ही स्वतःला प्रश्न विचारून बघा, मी खरंच चिकाटीने काम करतोय का इथे? कदाचित तुमचंच तुम्हाला उत्तर सापडेल. मित्रांनो, इथेच थांबूया. मला तुमच्या या व्हिडिओ मला जे व्हिडिओचे तुमचे रिस्पॉन्स येत आहेत त्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे. हे व्हिडिओज तुम्ही फॉरवर्ड करायला विसरू नका, तुमच्या मित्रमंडळींना फॉरवर्ड करा आणि त्यांना पूर्वीचे पण व्हिडिओज बघायला सांगायला विसरू नका. नमस्कार.